या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट Nandurbar.
खांडबाऱ्यातील ॲग्री हायस्कूलच्या पोषण आहारात तीन गोणीत सडके चॉकलेट आढळल्याने खळबळ उडाली असून ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. नवापूर तालुक्यातील ॲग्री हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये शालेय पोषण आहारातील गैरव्यवहार अखेर जनतेसमोर आला आहे. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी मिळणारा पूरक पोषण आहार गेल्या सहा महिन्यापासून विद्यार्थ्यांना वितरित न करता बेकायदेशीररित्या साठवून ठेवण्यात आल्याचे धक्कादायक वास्तव उघड झाले आहे. शाळेतील एका खोलीत तीन मोठ्या गोण्यांमध्ये सडके, बुरशी लागलेले निरुपयोगी चॉकलेट पोषण आहार साहित्य आढळले. विद्यार्थ्यांना एकही वस्तू न देता मात्र वाटप दप्तरात शंभर टक्के वितरण झाल्याचे दाखवण्यात येते.
प्रभारी केंद्र प्रमुख आहे प्रभू वळवी. तर या ठिकाणी ॲग्री हायस्कूलला आम्ही भेट दिली असता तर या ठिकाणी अ, शालेय पोषण आहारचे किचनची तपासणी केलं असता तर किचनमध्ये आम्हाला तीन प्रकारचे मिलेट बार आढळून आलेले आहे.
हं. हं.
त्याच्या संदर्भात आम्ही सखोल चौकशी केल्यानंतर वरिष्ठ कार्यालयाला आम्ही त्याचा अहवाल पाठवू आणि वरिष्ठ कार्यालयाला अहवाल पाठवल्यानंतर वरिष्ठ कार्यालय जे काही कार्यवाही करतील ते करतील.
ही जी मिलेट बार आढळली ही खराब आहे का सर?
हा, निश्चितच खराब आहे.
हा प्रकार थेट आदिवासी विद्यार्थ्यांवर अन्याय आणि सरकारी निधीचा दुरुपयोग असल्याचे ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे. या संपूर्ण पोषण आहारात होणाऱ्या गैरप्रकाराबाबतची माहिती पंचायत समिती सदस्य छगन महाले आणि सामाजिक कार्यकर्ते अनिल चौधरी यांना मिळताच त्यांनी तातडीने वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली. त्यांच्या हस्तक्षेपानंतरच हा प्रकार चव्हाट्यावर आला आणि चौकशी सुरू करण्यात आली आहे. याआधी या शाळेविरुद्ध पोषण आहाराबाबत काळाबाजार, साठेबाजी आणि गैरव्यवहारासंदर्भात तक्रारी दाखल झाल्या आहेत. तरी कुठली कारवाई न झाल्याने प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
मी छगन नारायण महाले, माजी पंचायत समिती सदस्य, पंचायत समिती नवापूर, अशी बातमी देतो की नवापूर तालुका विधायक समिती संचलित Agri high school junior college Khandbara येथे शालेय पोषण आहाराबाबत जो आहार, पूरक आहार दिला जातो तो एकदम निकृष्ट दर्जाचा दिला जातो आणि तोही अळ्या असलेल्या, बुरशी असलेला दिला जातो. हे योग्य नाही. शालेय विद्यार्थ्यांना इथं पाचवी ते विद्यार्थी पाचवी ते आठवीचे विद्यार्थी असतात, त्यांना आदिवासी विद्यार्थी असतात, त्यांना जो पूरक आहार दिला जातो तो बुरशीजन्य दिला जातो, हे योग्य नाही. म्हणून मी माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती नवापूर यांना तक्रार दूरध्वनीवरून तक्रार केली आणि त्यानुसार त्यांनी चौकशी समिती नेमून ॲग्री हायस्कूल ज्युनियर कॉलेज इथं चौकशी समिती पाठवली. त्यानुसार इथं चौकशी समितीने चौकशी केली असता अनेक प्रकारच्या की मिल्की बार असलेले बुरशीजन्य वस्तू दिसून आल्या, ते खाण्यालायक नाही आहे आणि यापूर्वीही या विद्यार्थ्यांना हे चॉकलेट किंवा पूरक आहार दिला जातो नाही ही शंका निर्माण झालेली आहे. म्हणून माझी विनंती आहे मा म्हणजे वरिष्ठांना की या शालेय समितीवर आणि शाळा प्रश्नावर योग्य ती कारवाई करावी, ही विनंती.
शालेय संहितेनुसार पोषण आहाराच्या संपूर्ण व्यवस्थेची जबाबदारी शालेय समितीचे अध्यक्ष, चेअरमन आणि मुख्याध्यापक, सचिव यांच्यावर असते. त्यामुळे स्थानिक नागरिक, पालक आणि सामाजिक संघटना यांनी सदर दोन्ही अधिकाऱ्यांच्या निलंबनाची मागणी पुढे केली आहे. हा मुद्दा आता विधान परिषदेच्या अधिवेशनातही मांडण्यात येणार असून जिल्हा प्रशासन या गंभीर विषयावर काय कारवाई करते का संबंधितांना पाठीशी घालते याकडे पंचक्रोशीतील आदिवासी पालक आणि जागरूक ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. या संदर्भात मुख्याध्यापिका वळवी यांचे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आरोप फेटाळले आहेत. Nand Darpan News लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
School and junior college Khandbara, मुख्याध्यापिका सौ एम ए वळवी. आज आमच्या शाळेला अधिकाऱ्यांनी भेट दिली, पोषण आहाराला भेट दिली असता त्यांना त्या ठिकाणी पोत्यामध्ये चॉकलेट आढळून आले आणि हे चॉकलेट आम्ही मुलांना वाटत होतो, वेळेतच वाटलेले आहे, परंतु ते मुलं खात नाही आणि त्या फेकले जातात बाहेर आणि ते जमा करून आम्ही ठेवलेले होते आणि याची या ठिकाणी ठेवलेले होते. ते खराब चॉकलेट असल्यामुळे त्याचं वाटप देखील केलेलं नाही. आणि हां तर आमच्यावर जे आरोप केलेले आहे ते चुकीचे आहे. आम्ही मुलांना पोषण आहार हा चांगला व्यवस्थित देत असतो. सगळे चुकीचे आरोप आमच्यावर केलेले आहेत.